विचाराने आचाराने आणि ध्येयाने या अधिकाऱ्याच्या कारखान्यामध्ये एवढ्या पेटला करून मी तरी पाहिला नाही आपल्यासमोर उदाहरण आहे या देशाने तुम्ही आणि सर्वांनी अत्यंत मोठी मोठी माणसं बघितली थोर पुरुष पण बघितले छत्रपती शिवाजी महाराज तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही माणसं देव्याने भेटलेली पण तुम्ही आम्ही सर्वांनी बघितली तुम्ही आम्ही हेही बघितलं की हसत हसत हसा बघत बघितलं वेगळं ध्येय आणि मला असं वाटतं की या प्रयत्नाला आपली साथ जर असेल आपला सर्वांचा सकारात्मक प्रतिसाद जर असेल तर या राज्यामध्ये कागळा वेगळा करून निश्चितपणे मी राज्यात म्हणतो या राज्यामध्ये कागळा वेगळा करून भविष्य काळामध्ये युगांचं नेतृत्व करताना तुम्हाला पाहायला मागेच्या माध्यमातून <laughs> कारण की एवढा प्रामाणिकपणा आजकाल शिल्लक राहिला नाही प्रत्येक जण हरटले मग अशा प्रकारचे ध्येयवादी माणसं ते स्वप्न उराशी वाळतून व्यवस्थेवरती चिन्ह निर्माण करत असतील आणि ते सर्व सत्य आहेत ते जनतेसमोर मांडायचा प्रयत्न करतात या राज्यातल्या देशातल्या लोकांनी अशा धर्मांच्या उभारण्याची मंगेश म्हणून पडला काय सरकार ते पडणार काय सरकार ते जाणार किंवा कुठे एक मेसेज लोकांपर्यंत जाईल ही दुनिया प्रामाणिक जा सोच। दा, ही दुनिया खऱ्या लोकांची ही दुनिया प्रामाणिक माणसाच्या हा भाषा मागा उभारणी जाईल सामान यांच चरित्र संपूर्ण स्वच्छ स्वच्छ कापड सांगत हा सामान यांचा तुम्ही त्यांची आंदोलन सांगत नाही ते सर्व आंदोलन कोणासाठी होती

मंगेशी जर आपल्यासाठी आपल्या परिसरासाठी आपल्या गावासाठी काही प्रामाणिकपणे केलं असेल तर या वेगवेगळ्या अत्यंत ध्यानपणे एका कामा कामाचा तुकडा पाडल्याशिवाय स्वस्त बसत नाही हे समाजाला तर असे तुकडे प्रशासन वगैरे वगैरे दिला घट झाला ते अशा समाजाला घाबरतात त्यांनी सांगितलं प्रामाणिकपणे निवडून तरी तुमचा नाही आला तरी आहे म्हणजे अशा पद्धतीने विचार करा बंद बघितलं ऋण फेडण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न मंगेश आमच्या कोणत्या नाही आणि आमचा दुसरा सहकारी पवार हे संत रमेश पवार मंडळी निश्चितपणे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत या देशामध्ये ज्या ज्या क्रांत्या घडल्या या सर्व क्रांत्या या देशाच्या तरुणाने केल्या आणि पुन्हा राजस्थानामध्ये एक वेगळी क्रांती निर्माण करण्याचा एक तरुण सत्तावीस वर्षाचा तरुण या ठिकाणी करू पाहतात त्याच्या मनामध्ये भीती आहे बोलताना बोला की एकूण लक्ष गीकून लक्ष गी मंगेश्वर घाबरण्याची गरज लोक प्रामाणिक आहे सत्याला साथ देणारी कुठे ज्या वेळेस मंडपीटीला जातील त्यावेळेस तुम्हाला धनुष्यमानाशिवाय मंगेशिवाय काही दिसणार नाही मला आपल्याला सांगितलं कारण की घ्याय ही म्हणून तुमच्यासाठी तुमच्या सर्वांच्यासाठी महत्वाची आहे जरी ग्रामपंचायत असेल तरी जिल्हा परिषद ग्रामपंचायती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची गावात पाणी नाही आलं तरी ग्रामपंचायतची आठवण आहे ते जिल्हा परिषदेची आठवण गावातली लाईट नाही लागले तरी जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतची आठवण पंचायत समितीची आठवण गावाची स्वच्छता झाली नाही तरी या संस्थांची संस्थांची आठवण जर शेतकऱ्यांच्या सर्व

की मुलांच्या हातामध्ये भेटा देणार नाही मुलांच्या हातामध्ये पुस्तक दे पुस्तक देण्याची भूमिका मांडायची असते त्या मतदारसंघातल्या सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा बदलून टाकण्याची ताकद मला माहिती त्याच्यामध्ये आहे पद्धतीचा निर्णय घ्यायला लावू शकतो हे माणूस हा निश्चितपणे जगाच्या फटीवर वेगळं काहीतरी करतो आणि हा पूर्ण खात्री हे काही वेगळं करण्यासाठी मंगेशचा जन्म झालेला दिसतो <प्थाँगा> तो निश्चितपणे या संपूर्ण क्षेत्रामध्ये काम करेल शिक्षणासारख्या का पवित्र क्षेत्रामध्ये काम करेल तुमच्या मुलाला जे हवं आहे ते देण्याचा प्रयत्न करेल आणि मग एवढं करणार असेल निश्चितपणे आपल्या सर्वांची जबाबदारी आल्यानंतर अशा दरिबाच्या मुलाला उचलण्याची काही विधाना तपून बसलेले लसके तोटपिटे आरोप करतील लहान लहान आरोप करतील काही म्हणतील त्या सर्वांना उत्तर देण्याची जबाबदारी तुमची आहे ही सभा फार मोठी जरी नसली तरी माझ्यासाठी अत्यंत महत्वाची आणि मार मंत्री सभा यासाठी प्रत्येक माणूस पेटल्याला एक वेगळं परिवर्तन निर्माण करू शकतो वेळी आमच्या पक्षासारखा पैसा त्यांच्याकड नसेल येईल त्यांना त्याचं मन श्रीमंतीस आहे त्याची भावना शुद्ध आहे निश्चितपणे आपण एका गरिबांच्या मला अशा पद्धतीनं ज्या माध्यमातून निर्बंध देण्याचा प्रयत्न जर केला तर भविष्यात के एक चांगला नेता आपल्या भागात निर्माण होऊ शकतो हेच तुम्हाला सांगण्यासाठी मी आढळलं आहे येणाऱ्या सात तारखेला आपण सर्वांनी तिन्ही तिन्ही धनुष्य बांधणारा मतदान करून एक वेगळा इतिहास